वक्फ संशोधन बिलच्या विरोधात जालन्यात सकल मुस्लिम समाजाच्या वतीने मुस्लिम संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संमेलनाच्या पूर्वी पोलीस उपअधीक्षक विशाल खांबे यांच्या नेतृत्वात एक बैठक संपन्न झाली.
हमारे शहर जालना में 28 जून को जो हिंदुस्तान की गवर्नमेंट ने मुसलमानों के वक्फ खिलाफ कानून पास किया है, उसको हमको नामंजूर है. इस सिलसिले में एक एहतजाजी जलसा 28 जून बरोज़ शनिचर को शाम 6 बजे से रात 10 बजे तक ईदगाह मैदान में रखा गया है. उसी सिलसिले में DYSP साहब ने बुलाया था कि प्रोग्राम कैसा हो, उसको कैसा महफूज किया जाए. उसी सिलसिले में DYS साहब से जो है डिस्कस हुई है और पूरे प्रोग्राम कैसा होने वाला है, उसमें क्या क्या चीज़ ज़रूरत है, क्या अच्छा से अच्छा कर सकते हैं, कैसी हिफाजत कर सकते हैं, वो फिर तो पुलिस की तरफ से भी हमारी तरफ डिस्कस हुई, बहुत इत्मीनान के साथ सब चीज़ तय हुई है और इंशाअल्लाह प्रोग्राम अच्छे से अच्छा पुरअमन तरीके से होंगे. इसमें किसी किसी ये क्योंकि हमारा जो प्रोग्राम है किसी मजहब धर्म के ख़िलाफ़ नहीं है, बल्कि गवर्नमेंट के ख़िलाफ़ है, जो हमारे साथ उतना इंसाफ़ी जुल्म करके नया कानून लाई है. इसलिए ये बहुत अच्छी तरह से सबके साथ डिस्कस हुई है. हम उम्मीद करते हैं कि इंशाअल्लाह ये प्रोग्राम कामयाब होगा और सब धर्म के लोग इसमें शरीक होंगे.
बरोबर आहे. दिनांक 28 जून 2025ला सायंकाळी 17 वाजल्यापासून ते 22 वाजेपर्यंत मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या वतीने वक्फ बचाव संविधान बचाव असा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे ईदगाह मैदान जालना येथे. तर त्या कार्यक्रमासाठी संपूर्ण मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक, मौलवी आणि यांना बैठकीकामी बोलावलं होतं. त्याचे व्यवस्थापक माजिद आणि इतर प्रतिष्ठित नागरिक सगळे हजर झाले होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब बन्सल सर, तसेच अपर पोलीस अधीक्षक साहेब नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SDPO Khambe sir हे या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांना शांतता आणि सुव्यवस्था राखण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर हेट स्पीच असं कुठलंही होणार नाही असं संयोजकाकडून आम्हाला ग्वाही मिळालेली आहे. बंदोबस्ताची रूपरेखा पाहिली तर आम्ही एक 3 PI, 15 PSI अधिकारी, PSI API आणि 50 लोकांचा बंदोबस्त लावणार आहोत आणि व्यवस्थित कार्यक्रम शांततेत पार पडेल ह्या दृष्टीनं आणि वाहनाची अडचण येऊ नये म्हणून पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पहिली गोष्ट, मुक्तेश्वर द्वारच्या गावातून येणारी जे ट्रॉफिक आहे हे मुक्तेश्वर द्वारच्या बाजूने डायव्हर्ट केलेले आहे. त्यानंतर जे मोतीबाग आहे, मोतीबागमध्ये तिथले ते गाडे वगैरे आहेत, तर तिथं मोटारसायकल आणि फोर व्हीलर जेवढ्या आल्या त्यांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि योग्य तो बंदोबस्त नेमून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यक्रम व्यवस्थित करत आहोत. संयोजकांनी पण सहकार्य करण्यासाठी व्हॉलेंटियर्स नेमलेले आहेत. जवळपास 200 व्हॉलेंटियर्स त्यांनी नेमलेले आहेत आणि ते पण पोलिसांना मदत करणार आहेत. तर आम्ही त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही ते व्हॉलेंटियर्स नेमले तर त्यांच्या नावाची यादी पण आम्हाला द्या आणि बिफोर त्यांना पार्किंगची आणि तसंच सभेमधली जी व्यवस्था आहे तर ती त्यांच्यावर पण आम्ही जबाबदारी देणार आहेत आणि त्यांच्या मदतीला पोलीस प्रशासन खंबीरपणे उभं राहणार आहे आणि कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येणार नाही असं त्यांनी ग्वाही दिली आणि आम्ही तर खंबीर आहोत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सगळा बंदोबस्त यशस्वी आणि शांततेत पार पडेल एवढी अपेक्षा.